काल जेव्हा मुंबईतून निघालो तेव्हा वृत्तपत्रामध्ये पाहिलं मी, केंद्रीय पथक आलं आणि रात्री टॉर्च मारून पाहणी करते. काय बघताय तुम्ही? कालपासून फिरताना आज सुद्धा शेतामध्ये नुसता चिखल नाही तर पाणी आहे. संपूर्ण पीक तर तेव्हाच सडलं होतं. आता ओमदादांनी सगळी कथा तुमच्या समोर वाचली. हे कथा नाही आहे, तुमच्या व्यथा आहेत. सोयाबीन तुम्ही ज्या जो भाव मिळेल, कारण परवडणार कसं, आयुष्य जगायचं कसं, जो भाव मिळेल त्या भावात तुम्ही विकून टाकलं. सगळीकडे हीच भाव रड आहे. आणि हे जे सरकार आहे, मी मगाशी एक दोन तीन मुद्दामून व्हिडिओ ऐकवले, आता सुद्धा तुम्हाला ऐकवतो, कारण लोकांना असं वाटतं आणि सरकारला असं वाटतं की जनतेची स्मरणशक्ती ही स्मरणशक्ती ही कमकुवत असते, म्हणून हे आवाज फक्त ऐका कोणाचे.
शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्या
हा, आता आणखीन एक दाखवतो.
म्हणजे निश्चितच असं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, त्याबद्दल काही दुमतच नाहीये. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
हे बघितले दुतोंडी सरकार नाही, म्हणून मी म्हटलं की राजा उदार झाला आणि हातात काय दिलं. आता प्रेसनी म्हणा, मी नाही काय बोललेलो, लोक म्हणतात हातात टरबूज दिलं. म्हणजे जेव्हा आपलं सरकार होतं आणि तेव्हा सुद्धा आपत्ती येत होती. आपत्ती नैसर्गिक आपत्ती, ती कोणाच्या हातामध्ये नसते. पण आपत्ती आल्यानंतर जसं मी टीव्हीवरती पाहिलं की आपलं ओम दादा आणि सगळे शिवसैनिक त्या पुरामध्ये स्वतःचा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झोकून देऊन सर्व नागरिकांना मदत करत होते. मी त्याला फोन केला ओम दादाला, म्हटलं अरे काय चाललंय तुझं? तर साहेब काय एवढी सगळी माझी सगळी लोक संकटात आहे, मी कसं काय थांबू? आणि त्यांनी झोकून दिलं होतं पुरामध्ये.